थोडा वेळ लागतो. जर आकड्यावर गेलो असतो, तुम्ही 100 लढा, आम्ही 80 लढा, तो 70 लढतो, तर हा तासाभरातला खेळ असतो. आम्ही तिन्ही पक्षप्रमुख हे तुम्ही इतक्या जागा लढायच्या आहेत, तुम्ही इतक्या जागा लढायच्या हे नाही आहे. आम्हाला भारतीय जनता पक्षाचा आणि त्यांच्याबरोबरच्या गद्दार गटांचा पराभव करायचा. जवळ
ठाकरेंच्या शिवसेनेच्या जागेला नेमक्या किती जागा?
एक लक्षात घ्या, परत तुम्ही तोच प्रश्न विचारताय की शिवसेनेला किती जागा असतील. हे जेव्हा तीन पक्षांचं आणि घटक पक्षांचं संपूर्ण चर्चा पूर्ण होईल त्यानंतर हा तुम्हाला समजेल की कोण कुठे लढतंय. आम्ही आकड्यांवर बोलतच नाही आहोत. आम्ही तिन्ही पक्षप्रमुख हे तुम्ही इतक्या जागा लढायच्या आहेत, तुम्ही इतक्या जागा लढायच्या हे नाही आहे. आम्ही सगळे मिळून महाविकास आघाडी म्हणून निवडणुका लढतोय प्रत्येक मतदारसंघात. हे आमचं सूत्र आहे. लोकसभेलाही तेच सूत्र होतं आणि विधानसभेलाही तेच सूत्र राहील. मी जे आधीच सांगतोय की प्रत्येक विधानसभा मतदारसंघावर आमची चर्चा आहे आणि प्रत्येक विधानसभेचं जिंकण्याचं आणि लढण्याचं गणित प्रत्येक मतदारसंघात वेगळं असतं. त्याच्यामध्ये अनेक पैलू असतात, फॅक्टर्स असतात आपण त्याला म्हणतो ते. उमेदवाराची क्षमता काय, पक्षाची ताकद किती, इतर सामाजिक सोशल इंजिनिअरिंग काय होऊ शकतं, याच्यावर चर्चा प्रत्येक मतदारसंघानुसार होत असल्यामुळे थोडा वेळ लागतो. जर आकड्यावर गेलो असतो, तुम्ही 100 लढा, आम्ही 80 लढा, तो 70 लढतो, तर हा तासाभरातला खेळ असतो. आम्हाला भारतीय जनता पक्षाचा आणि त्यांच्याबरोबरच्या गद्दार गटांचा पराभव करायचा, त्यांच्या भ्रष्टाचाराचा, आर्थिक ताकदीचा पराभव करायचा.
आता शिक्का.